वाय झेड करून टाकली आहे, मंत्रालयात वेड्यांची जत्रा, संजय राऊत. प्रश्न असा आहे की सरकार काय करतंय? जनतेच्या भावनेतून हे सरकार आलेलं आहे असं devendrafadnavis सांगतात, ajitpawar सांगतात, eknathshinde सांगतात. डोंबिवलीमध्ये बासष्ट इमारतींवर बुलढोझर चालवलाय. किमान साडेसहा ते सात हजार कुटुंब रस्त्यावर आलेत. याची जबाबदारी कोणतं सरकार घेणार असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. त्या भागाचे आमदार रवींद्र चव्हाण आहेत. बिल्डरने बनावट कागदपत्र तयार करून राजकीय पाठबळ मिळवून शासकीय यंत्रणा ताब्यात घेतली. त्या घरांवर नागरिकांना कर्ज मिळाली. सहा हजार पाचशे कुटुंब एका क्षणात रस्त्यावर येतात, त्याची वेदना सरकारला होत नाहीये का असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. गौतम अदानी याच्या प्रकल्पासाठी एवढी मेहनत केली जाते तर या सरकारने डोंबिवलीच्या साडेसहा हजार लोकांवर मेहरबानी केली असती तर लोक बेघर झाले नसते. रवींद्र चव्हाण पळून जात आहे, लोकांना भेटी देत नाही, हा काय प्रकार आहे असं संजय राऊत यांनी विचारलं आहे. तुम्ही मस्साजोग सरपंचांचा विषय घेत आहात, दुसरीकडे सहा हजार लोकांना बुलडोझर खाली चिरडून मारलंय. दोन्ही ठिकाणी मृत्यूच आहे, मरण आहे. सहा हजार पाचशे हजार लोक घराच्या प्रकरणांमध्ये कोण राजीनामा घेणार? रवींद्र चव्हाण या भागामध्ये अनेक वर्ष आमदार आहे, ते राजीनामा देणार का असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तिथले सत्ताधारी मंत्री, पालकमंत्री ते राजीनामा देणार का? त्या भागाचे खासदार कोण आहे ते राजीनामा देणार का? लोक आमच्याकडे येत आहेत, हा विषय आत्तापर्यंत सरकारपर्यंत जायला जावा. आम्ही जर रस्त्यावर आलो तर तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल कराल असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
प्रश्न असा आहे की सरकार काय काम करत आहे? हे सरकार जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेचा आम्हाला पाठिंबा आहे आणि जनतेच्या भावनेतून हे सरकार आलं आहे असं devendrafadnavis सांगतात, ajitpawar सांगतात, eknathshinde सांगतात. पण आपण काल पाहिलं असेल, डोंबिवलीमध्ये पासष्ट इमारतींवर बुलडोझर चालवलं. पासष्ट इमारती पक्क्या बांधलेल्या आणि किमान साडेसहा ते सात हजार कुटुंब बेघर झाले, रस्त्यावर आले. यांची जबाबदारी कोणतं सरकार घेणार? त्या भागाचे आमदार चव्हाण आहेत, भाजपचे नेते आहेत, भाजप कार्याध्यक्ष आहेत. साडेसहा हजार लोक बेघर झाले. भले कोर्टाची काही सूचना असतील, पण या साडेसहा हजार कुटुंबांची फसवणूक झालेली आहे. बिल्डरनं खोटे कागदपत्र तयार करून, बनावट कागदपत्र तयार करून, आणि बिल्डर जेव्हा बनावट कागदपत्र तयार करतो तेव्हा त्याला राजकीय आश्रय असतो, राजकीय पाठबळ असतं, त्याने शासकीय यंत्रणा ताब्यात घेतलेली असते आणि म्हणून तो एवढा उंच इमारती उभा करतो आणि खोट्या बनावट कागदपत्राच्या आधारे सामान्य मध्यमवर्गीयांना विकतो. त्या घरांवर त्यांना कर्ज मिळालेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे बँकांनी त्यांची कागदपत्र तपासून त्यांना कर्ज दिलंय.
म्हणजे कागदपत्र बनावट आहेत किंवा खरी आहेत. बनावट असतील तर ती बनावट अशा पद्धतीने बनवली की फसवणूक व्हावी. या सरकारला साडेसहा हजार कुटुंब एका क्षणात बेघर होतात, रस्त्यावर येतात, मध्यमवर्गीय कुटुंब डोंबिवलीसारख्या ठिकाणी. याची वेदना होत नाही, याची लाज वाटत नाही. देवेंद्र गौतम अडाणी यांच्या प्रकल्पासाठी, हाऊसिंग प्रकल्पासाठी जेवढी मेहनत करताय तेवढी मेहनत भाजप सरकारनं किंवा जे गृहनिर्माण मंत्री आहेत मुख्यमंत्री, त्यांनी डोंबिवलीतल्या या साडेसहा सात हजार गरिबांवर जर मेहरबानी केली असती तर ही लोक बेघर आणि उद्ध्वस्त झाली नसती. रवींद्र चव्हाण पळून जात आहेत, त्या भागाचे आमदार रवींद्र पवार हे पलायन करतायत. जेव्हा त्यांच्याकडे हे लोक दाद मागायला जात आहेत तेव्हा त्यांना भेट देत नाहीत, पळून जात आहेत. हा काय प्रकार आहे? या साडेसहा हजार कुटुंब ही जवळजवळ आता मरण पावलेली आहे, रस्त्यावर आहे. तुम्ही मस्साजोगच्या सरपंचाचा विषय घेताय, त्यांना गोळ्या मारून ठार केलं या सरकारनं आणि साडेसहा हजार कुटुंबांना बुलडोजर खाली चिरडून मारलं डोंबिवलीच्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.